MS हायस्कूलवर मी काळूबाई ट्रॅव्हल चालवतो. तर सेंटरपासून तुमचं इकडं माप किती आहे आणि तिकडं किती आहे, या लेवलनुसार तुम्हाला काटावं लागल इथून तिथून. आणि जर नाही काटलं तर मग सुप्रीम कोर्टात तुम्हाला आम्ही हायकोर्टात उभं करू नागपूरला. आम्ही तुमच्या JCBला हार घालणार आहे, तुमचं स्वागत करणार आहे. अतिक्रमण काढायला आले तुम्ही तर, पण या टोकापासून त्या टोकापर्यंत तुम्हाला जे मापवरून आला, GR आला, त्यानुसार तुम्हाला काटावं लागल. आणि मित्र, दोन चार हार घेऊन या. किती पैसा आला, काय आला, हार पण घेऊन या. तुम्ही आमचा काटा नगरपालिकेत नाही, आम्ही तुम्हाला विरोध करत नाही. तिथून आम्ही सोडून आणू, आमची अवकात असेल तर, नाही तर आणणार नाही. पण आम्हाला तुमचा लिगली शासनाचं माप सांगा, इथं कुठं लागू राहिलं, समोर कुठं लागू राहिलं. आम्ही तुम्हाला विरोध करत नाही मित्र. आम्ही या गेटवर दोन एक नंबरचा धंदा करतो आणि आजही कप कटलं नाही. यांचं म्हणणं आलं हायकोर्ट दोन नंबरचा धंदा, एक नंबरचा धंदा जो आहे तो उचलला शासनानं. कोणाला दारू गिरू लागत असाल, टेन्शन घ्यायचं नाही. सर्वाला आपल्या जागा ज्या वेळेस उठतात टेन्शन येत आहे. गोर गरिबाचं अतिक्रमण उचलणार हे आमदार साहेबांना का आणि श्रीमंताचं अतिक्रमण उचलणार नाही. तीच गोष्ट खरी होणार आहे आणि खरी होती का खोटी होती आपल्याला बघायचं आहे. या Mehkar लोणार मतदारसंघामध्ये 2025मध्ये काय चालू आहे. शासन प्रशासन त्या हिशोबानं चालल, संविधानानुसार चालल. त्यांना त्यांच्या खुर्च्यावर राहायचं असेल साहेबाच्या संविधानानुसार. तिकडं माप लावा 15 मीटर, इकडं माप लावा 15 मीटर. आम्ही हे Mehkar सोडून सायळामध्ये मी सेवा देण्यासाठी आलो होतो, परत तीच सेवा सायळामध्ये देतो, काय फरक नाही पडत. माझे कोणते 2 नंबरचे धंदे नाही मित्र, माझा 1 नंबरचा धंदा आहे. आणि या नालीच्या आत तुम्हाला कोणत्या पद्धतीने विकास करायचा आहे या 3 मीटरमध्ये हेही दाखवा. किती पैसा लावणार आहे तुम्ही नालीच्या आत. या नालीच्या आत जो माणूस लाख रुपये महिना कम.
ठेवला आणि त्या झाडापासून किती उत्पन्न देणार तुम्ही राज्य सरकार, केंद्र सरकारला, हे तुम्ही पहिलं सिद्ध करण्यात यावं, बरोबर? आता हे मागं ठेवलेलं आहे नालीच्या आत आहे. तुमचा विकास करा, या लोकांचे पोटं भरू द्या. कोणी चहाची हॉटेल आहे, तुम्हाला त्रास होणार नाही, या लोकांना त्रास होणार नाही, असं काही तुम्हाला ॲडजस्टमेंट करावं लागेल. आणि या मेहकरमध्ये 1 ते 1.5 वर्षापासून असा ठोस माणूस नाही आहे भूमिका घेणारा. यांनी उचला, यांना विरोध नाही माझा, पण मोजमाप आमच्या समोर लाईव्हमध्ये करावं आणि काटत घ्यावं, बरोबर आहे की नाही मामा? या चौकातही आमच्या समोर मोजमाप घेण्यात यावा. कोणी श्रीमंत गरीब नाही, या भारत देशातले सर्व एका मायचे लेकरं आहेत, बाबासाहेबाच्या संविधानानुसार चालणारे लोक आहेत आणि सर्व जाती धर्माचे लोक आहेत. तर टोटली अतिक्रमण कोणाचा कॉलम वाचवण्याचा जर प्रयत्न केला तर त्यांची आणि या नगरपालिकेमध्ये, या पोलीस प्रशासनामध्ये जे जुने कार्यकर्ते असे तर मी निवेदन देणार आहे, त्यांना तुम्ही इथून ट्रान्सफर करण्यात यावं दुसऱ्या तालुक्यामध्ये. 3 वर्षात तुमचा शासना एक माणूस एका ठिकाणी सर्व्हिस करू शकतोय आणि कोणते लोक किती किती वर्ष सर्व्हिस करून राहिले एका ठिकाणी, हाही शासनानं GR दाखवण्यात यावा, बरोबर? आपल्याला इथं माप लागाल शासनानुसार, इथं कोणाची दादागिरी चालणार नाही. तिकडं 15 मीटर घ्या, इकडं 15 मीटर घ्या आणि दादागिरी ड्युटी रिझाईन करायची शासनाची, नंतर करायची दादागिरी. अरे आम्हाला इथून उचलला, आमच्या लेकराला उन्हाबाळात बसून धंदा करावा लागून राहिला तर तुम्ही.